मला जायचे दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायचे दूरवरी, मला बाई जायचे दूरवरी. देवी भोरच्या देवी भोरला जाईना, फुल नारळ घेईना. देवी भोरला जाईना, फुल नारळ घेईना. अंबिकेची ओटी भरून लवकर परत येईना. अंबिकेची ओटी भरून लवकर परत येईना. मला बाई जायचे दूरवरी, मला बाई जायचे दूरवरी. राशीनच्या बाजारी, राशीनच्या बाजारी. राशीनला जाईना, कुणी फुटाणे घेईना. राशीनला जाईना, कुणी फुटाणे म्या लवकर परत येईना. अंबिकेला लवकर परत येईना. मला बाई जायचे दूरवरे तुळजापूरच्या बाजारे. मला बाई जायचे दूरवरे तुळजापूरच्या बाजारे. तुळजापूरला जाईना, एक जनार्दनी नाचेना. तुळजापूरला जाईना, एक जनार्दनी नाचेना. चरणी मस्तक ठेवून मी लवकर परत येईना. चरणी मस्तक ठेवून मी लवकर परत येईना. पिठा मिठाचा जोगवा या ग बयानो दरबारे. पिठा मिठाचा या ग बयानो दरबारे. मला बाई जायचे दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारे. मला बाई जायचे दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारे. मला बाई जायचे दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारे. अंबा भवानी माता की जय. हर ओम चिदंबर मठाधीश सिद्धारूढयतेश्वर शिष्य प्रशिष्यरूपेण बोधकं गुरुमाश्रये. यदङ्घ्रिकमलद्वन्द्वं सिद्धारूढमहं भजे. प्रातस्मरणीय सद्गुरु सिद्धारूढ महास्वामीजींना माझ्या हृदयात स्मरुणा भवानी देवी भगवती नतमस्तक होऊन सर्व भाविक सद्भक्त महिला मंडळ तपश्चर्या, पूजा, भवानी आराधना, सद्गुरु सेवा, पातिव्रत्यामध्ये आपल्या पतींचं सेवा, जे जे पुण्यराशी आपलं संपादन केलेलं आहे आपल्या घरामध्ये, धर्म सर्व पुण्याच्या एक महान संपत्ती, धनसंपत्तीना आपण सर्वांनी ह्या मंदिरमध्ये आलेलं आहे. आम्हाला कोण घेऊन आलं ह्या मंदिरमध्ये? तर आपलं पुण्य घेऊन आलेलं आहे. आम्ही नाही आलं ना तुम्ही नाही आणलं, परंतु जे पुण्य आपण आनंदानं केलेलं आहे आपल्या हृदयांना मृदुभाषण, जे सकाळी उठल्यापासून गंगेमध्ये, काशीच्या गंगेमध्ये कमळ फूल उगवते, सूर्य किरण देत असतो वरून, ते मोठं होऊन कमळ फूल आनंदानं उगवून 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 आपलं कलर, आपली पुण्यराशी ते प्रार्थना करते सूर्य भगवंताला. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणी पते ते नमः नमः. हे परमात्मा, मी ह्या चिखलामध्ये उगवलं, ह्या गंगेमध्ये उगवलं, सूर्यनारायणा मला असा आशीर्वाद दे की मी काशीच्या विश्वनाथाच्या मंदिरमध्ये जाऊन भगवंताच्या एक स्त्री मुकुटावर, शिवाच्या पिंडावर मला जाऊन वाहायचं आहे. भगवंत मला स्वीकार करावं, पार्वतींनी स्वीकार करावं, शिवशंभूंनी मला स्वीकार करावं, माझा जन्म सार्थक होतंय. म्हणाल एक कमळ फूल, जसं गंगेमध्ये उगवलेलं एक कमळ फूल, तसं मानव जन्म कमळ फूल आहे. हे संसार एक काय आहे तर चिखल आहे, चिखल. चिखलामध्ये कधी सुख भेटणार नाही आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? संसारामध्ये विचारे मनातोची शोधून पाहे. आनंद कोठे आहे तर एक हृदय गुफामध्ये आहे, अंतरात्म्यामध्ये आहे. अत्री ऋषी अनुसयांनी देवी भगवतीच्या भवानीच्या मंदिरमध्ये जाऊन प्रार्थना केले, म्हणे हे राज्य नको, हे वैभव नको, हे भवानी माता, मी गंगेच्या काठेला जाऊन गंगेमध्ये त्रिकाल संध्या स्नान करून मी कात्यायने, ओम भगवती कात्यायने नमः, ओम भगवती कात्यायने नमः, ओम कालिका देवी माताय नमः, ओम श्री अनुसया आपल्या राज्यामध्ये होते, राज्य करत होते, परंतु भवानी मंदिरमध्ये जाऊन प्रार्थना केली की जगामध्ये संपत्तीमध्ये सुख नाही, वैभवमध्ये सुख नाही, मा गंगेच्या किनाऱ्याला जाऊन मी तपश्चर्या करेन. मा एका गुफामध्ये भवानीचा फोटो ठेवून प्रार्थना केले म्हणे अत्री अनुसयांनी. तेव्हा ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मा विचार करत आहे, विष्णू लोकामध्ये विष्णू विचार करत आहे, लक्ष्मीला सांगत आहे, ब्रह्मा सरस्वतीला सांगत आहे. शंभो कैलासामध्ये चार वाजता ब्रह्म मुहूर्तामध्ये उठून पार्वतीला सांगत आहे, गौरी मा आपले एकच वर्ष झालंय लग्न होऊन, परंतु आपल्याला तपश्चर्या करायचं आहे. कुठे जायचं आहे? अत्रीच्या घरामध्ये जायचं आहे. अनुसयांनी रुद्राक्षमाला धारण केलेली आहे. आपणाला रुद्राक्षमाला घालायचं, तुळशी माला घालायचं म्हणलं तर आपल्याला लाज वाटते. देव मंदिरला जायला, भजन करायला, टाळ मृदंग घ्यायला लाज वाटते. परंतु राजाची राणी होती, शांती कोठे आहे तर रुद्राक्षमाला, भस्म लावा, तिलक लावा. घरामध्ये पूजा करताना शांत रेशमी कपडे वापरा म्हणे. रेशमी एवढं पवित्र कोणतंच नाहीये. मन पवित्र होतो आणि हजार जन्माचे कर्म पवित्र होतात म्हणे. रेशमी कपडे आपण घालून जर पूजा केलं, व्हाईट कपडे, पिवळे कपडे, असे एक कलर गुलाबी कपडे घालून जर आपण देवाचं पूजा केलं ना तर मन शांत होते, बुद्धी शांत होते. जे सुनबाईला सकाळपासून रात्रीपर्यंत आज तिला हे भांडायचंय, माझ्या आत्याला सासूबाईला भांडायचंय, मामाला नवऱ्याला भांडायचं, जे जे राग येते आपल्या डोक्यामध्ये, जसं अग्नी जसं जळते चुलीमध्ये तसं डोक्यामध्ये बी किती दुःख पाप अनंत जन्माचे पाप राशी जळत शांत करण्यासाठी, मन शांत करण्यासाठी भगवंताला प्रार्थना करायचं की मी कपड्यापासून मी मन सात्विक होत आहे म्हणे. कपडे आपण सात्विक वापरलं ना तर रेशमी कपडे वापरले मन शांत प्रशांत मनसं येन योगिनां सुखमुत्तमं. कृष्ण परमात्मा एकांतामध्ये अर्जुनला सांगत आहे, अर्जुना मला संपत्ती आवडत नाहीये, मला धन आवडत नाही, राज्य आवडत नाहीये, श्रीमंताचे मोठे मोठे घर नाही आवडत, परंतु अर्जुना मला पावित्र्य भाव पाहिजे.
नाही, तुम्ही बसता का मी धरू असं?
ज्या घरामध्ये कृष्ण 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 नामस्मरण चाललेलं आहे तेथे मी वास करतो. देवाने वचन दिलेलं आहे. विष्णू परमात्मा सांगत आहे लक्ष्मीला, शिव सांगत आहे पार्वतीला, अगं बाई तू येथेच राहा, कैलासामध्ये मला जायचं आहे अनुसयाच्या घरामध्ये.
जन्म घ्यायचा आहे. अनुसया फार पवित्र आहे. एवढी कशी पवित्र आहे? आमच्यापेक्षा पवित्र आहे का? पार्वती विचारत आहे, लक्ष्मी विचारते, आमच्यापेक्षा पवित्र आहे का अनुसया? अत्री तेवढे पवित्र आहे का? त्यांच्या घरामध्ये काहीच नाहीये. गंगा जळ देवी पूजा भगवती ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी जिष्णु विलासिनी जिष्णुते. भगवती शांत शांत घरामध्ये, आनंद आनंद घरामध्ये, नवरात्रामध्ये साक्षात प्रकट होते. आपल्या डोळ्या पुढे देवी दिसती, नाचती, अष्टभुजा देवी प्रकट होती. देवी आहे नवरात्रामध्ये तर फार लवकर प्रसन्न होते म्हणे, परंतु तिला शांत हृदय पवित्र दान धर्म करणाऱ्या घरामध्ये जाते म्हणे. ब्राह्मणाने वेद सांगणारे, katha सांगणारे, प्रवचन सांगणारे, पुरा पुराण सांगणारे ना, आपण एक रुपये जरी दक्षिणा दिलं तर आपल्या घरामध्ये दहा हंडे येतात म्हणे. बघा संपत्ती एवढं त्याच्यामध्ये सांग. वस्त्रदान करावे म्हणे, एक नारळ दान करावं, एका पानावरती एक सुपारी ठेवून तरी संतांच्या हातामध्ये, ऋषी जे katha सांगतात त्यांच्या हातामध्ये एक सुपारी, आपण सुपारी जरी दिलं तर देव प्रसन्न होते म्हणे. आपल्या मुलांना जॉब नसेल तर जॉब होते. अगे माय, आदिशंकराचार्यांनी देवी पुराण वाचले, katha सांगितले मंदिरमध्ये. एक बाई म्हातारी घेऊन गेली घरला. महाराज आदिशंकराचार्य चला आमच्या घरला, katha सांगितलं तुम्ही मंदिरमध्ये, पाय ठेवा, देवी भगवती आमच्या घरामध्ये आल्यासारखे होते. चला मी घेऊन गेले, भवानी माताचे नामस्मरण करत घेऊन गेली. भवती भिक्षां देहे. म्हातारी काय आहे तुझ्या? काही नाही बाबा, तुमचे पाय पडू द्या, माझ्या घरी जेवायला नाही, खायला नाही, पेटीमध्ये पैसे नाही आहे, काहीच नाही, परंतु काहीतरी दान करावं म्हणा महाराज, काही नाही, पाणी घेऊन आले. द्या तुम्ही पण आपल्या घरामध्ये एक महात्मा महापुरुष योगी राणा, साक्षात गौरी अवतार, साक्षात शंभू आपल्या घरामध्ये येत असतो. काही देऊ नका, परंतु पाणी तरी द्या, पायाला पाणी घाला, पदर घालून.